नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग आहे खूप स्पेशल आणि तो तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज आम्ही निघालो आहोत धबधब्यांच्या गावाला. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, धबधब्यांच्या गावाला. इथे आहेत भरपूर सारे धबधबे. तर ह्या रस्त्यावरचा सर्वात पहिला जो धबधबा आहे तो आहे jagtap waterfall. आणि ह्या वॉटरफॉलला आम्ही मागच्या वर्षी येऊन एक्सप्लोअर केलेला आहे आणि त्याचाही व्हिडिओ आम्ही आमच्या ब्लॉगमध्ये ऑलरेडी टाकलेला आहे. जे नवीन आहेत किंवा ज्यांनी बघितला नाही आहे त्यांच्यासाठी आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक नक्की देऊ. तोही व्हिडिओ तुम्ही जाऊन नक्की बघा, खूप सुंदर हा पण वॉटरफॉल आहे. पण आज आम्ही येथे नाही थांबणार आहोत, कारण आज आम्ही याच्या पुढे पण आणखी बरेचसे धबधबे आहेत ते एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला जाऊया आपण येथून पुढे. तर तुम्हालाही माझ्यासारखा प्रश्न पडला आहे का की आम्ही कोणत्या रस्त्यावर आहोत? तर चला आपण हे माझ्या कारभारांना विचारू. ओ कारभारी, सांगा तरी कुठे चाललो आहोत आपण?
तर आपण चाललो आहोत कान्हेफाटावरनं बेंडेवाडीकडे आणि इथले धबधबे जर तुम्ही पाहाल आमच्या व्हिडिओमध्ये तर तुमची देखील इच्छा इथे यायची नक्कीच होईल याची मी गॅरंटी देतो. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि इथे यायचा प्लॅन करा.
तर येथून सुरू झालेले आहेत एकामागे एक सर्व धबधबे आणि सर्व धबधबे खूप ओसंडून वाहत आहेत.
या रस्त्याने तुम्ही जात असताना तुम्हाला सर्व बाजूला फक्त इंद्रायणी भाताची शेती झालेली दिसेल. इथं सर्व भात लावण्यात आलेला आहे, कारण इथं पाऊस खूप असतो आणि पाण्याचंही प्रमाण खूप आहे, त्यामुळे ह्या साईडला भाताचं उत्पादन खूप जास्त प्रमाणात आहे.
अप्रतिम विहंगम असं हे दृश्य आहे. शेतात काम करणारा आपला शेतकरी राजा, खूप भला मोठा पहाड, पर्वताची रांग, खूप सारे धबधबे आणि हिरवा निसर्ग, अप्रतिम सुंदर विहंगम. तर बच्चा कंपनीला लागलेली आहे भूक, तर आम्ही इथं थांबत आहोत एक मस्त छोट्याशा ओढ्याजवळ जेवण्यासाठी. हे बघा, आमची चटई मस्त तयार झालेली आहे, जी आम्ही घेतली होती अशा पिकनिकसाठी, आज कामात येणार आहे बघा.
ये मम्मा इकडं.
आणि आमचा टिफिन पण आहे इथं. आज थोडंसं टेन्थच्या अभ्यासापासून आज त्याला थोडीशी सुटका आहे, थोडं फ्रेश होईल तो आज आणि उद्यापासून परत अभ्यास चालू होईल त्याचा, त्यामुळे आज त्याला मी घेऊन आलोय.
मम्मा पाय किती झाले.
हे बघा बाई, घरचं जेवण, मस्तपैकी घरचं जेवण.
आपण एकत्र खाऊ.
हा हा हा. आणि हा बघा हिरो गॉगल लावून जेवण करतो आहे.
<laughs> या जेवायला.
इथं चालू आहे भाताची लावणी. हे मावशी एकटा भात लावणी करतात, त्यांनी सगळी रोपं तयार करत ठेवली भाताची. मस्तपैकी जेवण झालेलं आहे. आता आम्ही निघालो आहे पुढच्या प्रवासासाठी. हा रस्ता खरंच अप्रतिम सुंदर आहे, छोटा आहे, सेफली चालवायला लागतं, बट ड्राईव्ह करण्यात ही मजा काही वेगळीच आहे.
ह्या अप्रतिम धबधब्यांना बघून मला चार ओळी बोलू अशा वाटतायत, त्या म्हणजे रिमझिम रिमझिम मोती बरसती, हिरवे पाचू सडा भोवती, डोह सुंदर पक्षी बोलती, शुभ्र धारा धरणीवरती.
इतके सुंदर आणि अप्रतिम धबधबे बघून असं वाटतंय की प्रत्येक धबधब्याजवळ थांबावं आणि त्यांचा मनमुराद आनंद लुटावा. पण असं वाटतंय की कारभारी त्यांच्या डेस्टिनेशनला जाऊनच थांबतील.
तर मित्रांनो, बेंडेवाडीचा बोर्ड आम्हाला दिसलेला आहे आणि फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचलेलो आहोत. तर अप्रतिम शांत सुंदर असं बेंडेवाडी गावात आपण आता एंट्री करतो आहोत आणि इथून आपण मस्तपैकी वॉक करत वॉटरफॉलच्या दिशेने जाणार आहोत. खूप छान सुंदर असं गाव दिसतं आहे.
मराठी शाळा
तर हा आहे एंट्री पॉईंट. इथं आपल्याला ट्वेंटी रुपीज एंट्री फी द्यायची आहे आणि मग पुढे जायचं आहे.
पर पर्सन. तर चार चाकीवरनं आम्ही आलो आहोत आता दोन चाकीवरती. म्हणजेच आता आम्ही गाडीला दिला आहे थोडासा आराम आणि आमच्या पायांना देत आहोत आता चालना आणि आम्ही जात आहोत आता वॉटरफॉलकडे. येथून चालत जात असताना अक्षरशः म्हणजे हा जो रस्ता आहे ना, या रस्त्याच्या तुम्ही प्रेमातच पडाल, इतका सुंदर आहे. आणि फोटो सेशनसाठी तर आहा, म्हणजे मुली तर प्रत्येक मुलगी इथं नक्कीच फोटो काढणार असा हा रस्ता आहे.
मस्त पाच मिनिटं ट्रेक झालेली आहे मस्तपैकी छान गावापासनं वॉटरफॉल पर्यंत. पाच मिनिटातच आम्ही इथं पोहोचलेलो आहोत चालत चालत.
इथं एक छोटीशी गुफा आहे आणि इथे ह्या गावकऱ्यांचं देवस्थान आहे. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला विनंती करतो की इथं आल्यानंतर तुम्ही फक्त धबधब्याचा आनंद लुटा, कोणतंही गैरवर्तन वर्तन इथं करू नका आणि अस्वच्छताही करू नका. खूप सुंदर हा निसर्ग आहे, याला घाण करू नका.
आणि इथं सुरू आहे जोरदार मस्ती, एक नंबर मस्ती. धबधब्याच्या पाण्याने एकदम मस्त तलावसारखं झालेलं आहे इथं, पण थोडं सांभाळून सांभाळून इथं चालावं लागतं, कारण सगळी जागा ही निसरडी झालेली आहे.
चिल <laughs> चिल. सगळेच इथं मस्त मनमुराद आनंद लुटत आहे त्या धबधब्याचा, येथील पाण्याचा आणि खूप अप्रतिम नॅचरल हा वॉटरफॉल. मस्त संध्याकाळ झालेली आहे, पावसाचं वातावरण पण झालेलं आहे आणि डोंगर आणि झरणे, धबधबे एकदम सुंदर दिसत आहेत.
कसा वाटला फ्रेंड आजचा हा व्हिडिओ? खूप छान असा निसर्ग आम्हाला आज बघायला भेटला आहे. तर तुम्ही नक्की एकदा इथे या आणि ह्या निसर्गाचा खूप आनंद लुटून घ्या. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Take care, bye.